हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत आणि मजेतच राहा. तर कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे तुम्ही, विवाला गेले होते, घरातलं जे काही काम चालू आहे ते तुमच्यावर शेअर केलेलं आहे मी. त्यानंतर येताना मी किराणा शॉपमध्ये गेले होते, तिथून आणलेलं आहे. निमिषला ॲक्च्युली आमच्या मस्तपैकी गुलाबजामुन खायचं होतं. मम्मा काहीतरी गुलाबजामुन खाऊ वाटायला, खाऊ वाटायला, बाहेरचं आणूया आणूया करत होता. पण बाहेरच्याला कसं राहतं की नकोच म्हणलं, आपण घरी बनवूया. साखर पण लावलेली असेल ते पाकातलं घ्यायला गेलं की खूप गोड गोड असं लागतं बघा. त्यामुळे चला मी घरी बनवते आणि खूप दिवसातून मी आज गुलाबजामुन बनवणार आहे आणि कशा पद्धतीने बनवणार आहे ते पण तुमच्यावर मी शेअर करणार आहे. झटपट इन्स्टंट जे असतं बघ गुलाबजामुनचं पॅकेट मी चितळेचं घेतलेलं आहे. पुण्यामध्ये चितळे हे खूप प्रसिद्ध आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, वेगळं काही सांगायची गरज नाही आहे. किराणा सामान जे काय आणलेलं होतं ते मी त्या आता डब्यामध्ये डायरेक्ट भरून घेत आहे, कारण की मी अशा ग्रॉसरी शॉपमधून आणते तिथे सगळं काही निवडलेलं असतं, मला एक्स्ट्रा निवडायची गरज लागत नाही, एक्स्ट्राचं काम वाढत नाही माझं, त्यामुळे मी त्या बाबतीत खूप हॅप्पी असते, खरंच सांगते. तर जे काय आहे किराणा साहित्य आणलेलं होतं ना ते सगळं काही मी भरून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघा जे ओट्याचं थोडंफार राडा आहे ते पण हे करणार आहे. आणि हे बघा हे अशा पद्धतीने एक मस्त मी नमकीन आणलेला आहे. म्हणतात ना ते असं एकदम तिखट असते बघा, खूप स्पायसी असते, त्या पद्धतीची शेव आहे ती आणलेली आहे, ती खाऊन बघितली, एकदम टेस्टी आहे. त्यानंतर बघा चितळेचं पूर्ण पॅकेट ह्या घेतलेलं आहे मी ताटात ओतून, त्यानंतर पाणी टाकून त्यावर पूर्ण प्रमाण दिलेलं असतं त्या मेथडनीच इथे मी करत आहे. वेगळं काहीच माझे डोकं लावलेलं नाही इथे, कारण डोकं लावायला गेलं तर वेगळंच काहीतरी होऊन बसतं. त्यामुळे मी इथे बघा गुलाबजामुनचं सगळं मिक्स करून घेत आहे. त्यामध्ये प्रमाण व्यवस्थित असं दिलं ना ते फॉलो केलं की होऊन जातं. आणि मी तुम्हाला सांगते, मला आठवत पण नाही मी लास्ट टाईम गुलाबजामुन कधी बनवलेलं आहे. हे खूप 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 दिवसातून, म्हणजे वर्षातून, खूप वर्षातून म्हणलं तरी काही हरकत नाही, मी बनवत आहे. आता जसं आपण कणिक मळतो ना त्या पद्धतीने ते मी हलक्या हाताने मळून घेत आहे, कारण त्यांनी सांगितलं असं असं खूप भार असं देऊ नका, हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे, त्यानंतर कसलाही बेकिंग सोडा, खायचा सोडा घातलेला नाही, त्यांनी सांगितल्याप्रमाणेच इथे मी करत आहे. वेगवेगळ्या कंपनीचे पण भेटतात बघा. आधी मी गिट्स बनवत होते, पण चितेची माझी फ्रेंड बिशी होती ना, त्यास माझी फ्रेंड बोलली होती की चितेचं खूप टेस्ट लागतं. आणि मी जस्ट घरात असंच बोलले की चितेचे खूप छान लागतात गुलाबजामुन. तर निमिष आमचा लगेच मम्मा आपण घरी बनवूया बनवूया, मग मी हेल्प करतो वगैरे असं ते चालू होतं. पण पुढे बघायलाच मी खरंच हेल्प केली का नाही ते, मुलांना खायचं असलं की असं काहीतरी चालू असतं त्यांचं आणि म्हणलं जातं. आणि तेल टाकून व्यवस्थित असं हे करून, कारण ह्या हाताला खूप चिटकतं बघा, त्यामुळे ना थोडंसं तेल वगैरे हाताला लावून घेतलं ना व्यवस्थित, कणिक जसा गोळा मळतो ना सेम त्या मेथडने ते मळून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे. तरीसुद्धा माझ्या हाताला खूप सारं पीठ राहिलेलं आहे. त्यानंतर मी जसं तुम्हाला प्रमाणामध्ये गोळे करायचे आहेत ना त्या प्रमाणात इथे गोळे करून घ्यायचे आहेत. म्हणजे लहान मोठे कसंही तुम्हाला जसं हवं आहे ना तशा पद्धतीने इथे मळून घ्यायचं. बरेच जण असे मोठे आवडतात, बरेच जण असे अगदी छोटे छोटे असतात बघा, आपले बोर असतात बघा छोटे छोटे, तशा पद्धतीने आवडतात कुणाला. असे सगळ्यांचे वेगवेगळे लंबोळके गोल पद्धतीने बनवलं जातात. तर इथे मी अगदी असं नाही का मोठ्या मोठ्या साईजमध्ये बनवणार आहे गुलाबजामुन. मला छोटे आवडतात, पण घरात म्हणले की चला मोठे करा, तर मी चला हॉटेलमध्ये कसे मोठे मोठे असतात ना ते छान वाटतात म्हणून इथे मी मोठे असे बनवून घेतलेले आहेत. नंतर अशा पद्धतीने बघा केले, थोडेसे त्याला क्रॅक आलेलं दिसतं, पण पुढे जाऊन खूप छान असे टेस्टी असे हे गुलाबजामुन बनतात बघा, यम्मी आणि टेस्टी दिसतात बघा. तर तुम्ही कोणत्या कंपनीचे गुलाबजामुनचा असं रेडी टू एट बनवता का खव्याचे बनवता ते सांगा, कारण मी आजपर्यंत खव्याचे बनवले नाही ते एकदासुद्धा. आई देते करून हमेशा, तर आईच्या हातचे खाल्लेले आहेत बघा खव्याचे गुलाबजामुन वगैरे, पण मी स्वतः आणखी बनवले नाही. तर एकदा कधी तर खावा आणून ते पण तुमच्या आईची रेसिपी मी शेअर करेन, नाही तर कधी आई माझ्याकडे आली तर आईला म्हणेन की रेसिपी शेअर कर, तर तिच्याकडून मी तुम्हाला शेअर करेन. कारण की आपल्या बघा आई व सासू वगैरे आहेत ना, त्यांच्या जे मेथड असतात बनवायची कोणत्याही पदार्थाची, अगदी साधी सिंपल आणि टेस्टी अशी बनते बघा. आणि तिथं मुलांचं लुडबुड चालूच आहे पाठीमाग, तुम्हाला दिसत असेलच. त्यानंतर तळायला तेल वगैरे घेतलेलं आहे. आता चाचणी असते ना, मी ते बनवून घेत नाही आहे, डायरेक्ट पहिला तळून घेणार आहे आणि त्याच्यानंतरच पुढची प्रोसेस करणार आहे. जिथं जसं त्यांनी सांगितलं तसंच गरम तेल झाल्यानंतर इथं चेक करताय, छोटासा मी गोळा घातलेला आहे आणि त्यानंतर मी हे करून घेत आहे बघा. इथे त्यामध्ये सांगितलेलं आहे त्यांनी मीडियम गॅस करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर मी पण तसं सेम करत आहे, कारण मोठा गॅस केला तर वरवरचं करपलं जातं, आतमध्ये कच्चं राहतं. आणि लहान गॅस केलं तर बघा असं म्हणतात ना लुसलुशीत जसे गुलाबजामुन होतात बघा स्पॉन्जी, तसं होत नाही. त्यामुळे मीडियम गॅस करून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आणि मी शक्यतो बघा असे छोटे चमचे वापरते, मला काय माहीत तळताना असे छोटे लागतात, काढताना मी मोठा झाऱ्या वगैरे घेते, बट असं हलवताना वर खाली करताना मला छोटेच कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मी छोटेच घेते. बरेच जण म्हणजे माझी आई वगैरे म्हणते की काय तू एवढे छोटे छोटे वापरत असते, पण पोळेल वगैरे तिला भीती असते म्हणून ती म्हणत असते, पण काय माहीत मला सवयच लागली आहे, त्यामुळं कम्फर्टेबल वाटतं मला खरं सांगायचं झालं तर. तर बघा अशा पद्धतीने मी गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. तसे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. बरेच असे काळे कुट्ट करतात, पण मला नाही आवडत, एकदम करपटच लागतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने गुलाबजामुन तळून वगैरे घेतलेले आहेत. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे बघा. आणि तिकडं चालूच आहे गोंधळ, मम्मा कधी होतोय, मम्मा कधी होतोय असं चालू आहे. तर बघा आता राहिलेले गुलाबजामुन वगैरे मी सगळं काही तळून घेत आहे. आणि हे गुलाबजामुन आपल्याला असं वाटतं की किती छोटे वगैरे दिसतात, पण जे असं पाकात घालतो ना ते खूप सारे असे मोठे मोठे होतात बघ ना. खरंच माझे ह्यावेळेस गुलाबजामुन ना ते खूप मोठे मोठे झालेले होते.
आणि खूप टेस्टी पण झालते बघा. आणि तुम्हाला पण हवं असेल तर तुम्ही चितळेचं घेऊ एकदा करून बघा, एकदम इन्स्टंट होतं आणि काहीसुद्धा वेळ लागत नाही बघा. आणि त्यानंतर बघा हे राहिलेले गुलाबजामुन तळून घेत आहे मी. वर खाली करायचं, पटकन होऊन जातं. आणि तळताना शक्यतो बघा अशी जी कढई असते बघा लोखंडाची, ती वापरत जाऊ, म्हणजे कढई चांगली राहते, क्लीन राहते. नाही लोखंडाच्यात खाल्ल्यानंतर लोह पण मिळतं आपल्याला, त्यामुळे मी इथं लोखंडाच्यातच शक्यतो तळत असते, भाज्या वगैरे पण करते. आणि आपले निर्लपचे वगैरे असतात ना, ते आपलं असंच कधीतरी <laughs> ज्यावेळेस आपली कढई धुवायला पडते लोखंडाची, त्यावेळेस मी मग निर्लेपचे वगैरे वापरते. आणि त्यानंतर बघा हे पण गुलाबजामुन तळून घेत आहे. सगळे गुलाबजामुन आता मी तळून घेणार आहे आणि तुम्हाला पुढे दाखवेन मी कशा पद्धतीने सगळं काही फ्रूट्स असणार आहे ते. तर त्यानंतर बघा मी ते आता बनवणार आहे पाक. तर पाक बनवण्यासाठी मी त्यामध्ये हे पण घेणार आहे, आपलं केशर वगैरे घालणार आहे, विलायची पूड वगैरे घालणार आहे. त्याने कसं होतं एक प्रकारे आपल्या ह्याला खूप छान असा स्वाद येतो बघा गुलाबजामुनला वगैरे. कोणताही गोड पदार्थ म्हटलं ना त्यात आपण ड्रायफ्रूट घालतो, त्याच्यानंतर विलायची पावडर वगैरे केशर घालतो, त्यामुळे आणखी जास्त टेस्टी होतं. तर बघा इथे त्यांनी प्रमाण दिलेलं आहे ना, त्याप्रमाणेच इथं मी साखर वगैरे घेत आहे. आणि जास्त पाक बनवणार नाही, कारण जर वेळेस काय होतं पाक बनवायला गेला ना एक्स्ट्राचा पाक शिल्लक राहतो आणि तो पाक मग असंच वाया जातो. कोणी चपातीवर वगैरे आमच्या घरात खात नाही, गोड जास्त आवडत नाही घरात, त्यामुळे ते पाक तसाच पडून जातो. मग नंतर गुलाबजाम बनवायचं म्हणलं की आपलं होत नसतं बघा. एकदा बनवलं की मी म्हणते मग कित्येक वर्षात मी आता बनवत आहे ते, पण निमिष म्हणला आणि त्यातनं बिशीतल्या मैत्रिणी म्हणले की चितळेचं छान होतं, म्हणून मी खरं बनवायला घेतल्यानंतर डोक्यात नसतं चला म्हणून विकत आणतो करतो, कारण वेळ भेटत नाही मला तेवढा, त्यामुळे माझं असं चालू असतं. त्यानंतर बघा आईने दिलेली ही आहे साखर त्यांच्या कारखान्याची इथली, त्यामध्ये थोडेसे जे काही ते हे असतं बघा पोत्याचं जे लागलेलं असतं ना ते सगळं काढून घेतात. ते शक्यतो एकदा काय करायचं, साखरेमध्ये पाणी टाकलं ना, साखरेमध्ये जे काही घाण असते ना वरवर येते बघा, ते पाणी वतून दिलं तरी काही हरकत नाही बघा, वतून द्यायचं आणि परत पाणी वतून साखर भिजेल एवढं इथं पाणी ठेवलेलं आहे मी. साईडला कढईत आपलं जे काय राहिलेलं तेल आहे तर थंड झाल्यानंतर मी भरून घेणार आहे. गॅस लावून मोठा गॅस करून आपल्याला ही साखर उकळी येईपर्यंत उकळून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनटं उकळी आल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपल्याला हे करायचं आहे, ठेवायचं आहे तसंच. आणि त्यानंतर आपला पाक तयार होतो. म्हणजे जसं त्यात दिलं आहे ना सेम त्याच पद्धतीने मी हे करत आहे. आणखी बघत आहे हलवून काही वर येते का ते घाण कचरा वगैरे. त्यानंतर बघा हे अशा पद्धतीने उकळी आली ना, फक्त 3 मिनटं आपल्याला अशी उकळी येऊन द्यायचं, जास्त असं घटसर पाक करायचं नाही. घटसर केलं ना तर गुलाबजामुन जे आपले तळलेले आहेत ना त्यामध्ये पाक जात नाही, एकदम घट्ट झालं की बरोबरच चिटकून राहतं, त्यामुळे मग आतले कच्चं राहिल्यासारखं असं वाटतं, एकदम म्हणजे खाताना वेगळंच वाटतं. त्यामुळे असं पाक बनवायचा आपल्या. त्यानंतर ह्यामध्ये घातलेलं आहे विलायची पूड.
विलायची पूडमुळे स्वाद खूप छान येतो बघा. कोणत्याही गोड पदार्थामध्ये विलायची पूड पाहिजेच, त्याने टेस्ट खूप भारी होते. बरेच जण ह्यामध्ये ड्रायफ्रूट पण घालतात, तुमची इच्छा असेल तर तुम्ही घालू शकता, स्किप केलं तरी काही हरकत नाही. तर बघा आपला पाक मस्त आणि यम्मी असा तयार झालेला आहे. गुलाबजामुन कोणाकोणाला आवडतं मला सांगा कमेंट करून. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि उकळता जो पाक बनलेला आहे ना त्यामध्येच आपले तळलेले गुलाबजामुन आहेत ना सगळे घालून देणार आहे. थंड व्हायची वाट बघायची नाही बघा अजिबात, कारण हे आपले आहे इन्स्टंट गुलाबजामुन.
बाबा धुवा होता.
त्यामुळे कसं एक 15 ते 20 मिनिटामध्ये ह्या पाकात बुडवून ठेवले ना आपले गुलाबजामुन आपले रेडी होतात. त्यामुळे तुम्ही पण असे एकदा ट्राय करा, अशा पद्धतीने डीप करा, म्हणजे वरचे खाली खालचे वर केल्यानंतर गुलाबजामुन चांगले त्यामध्ये पाक जातो आणि टेस्टी पण लागतात. तुम्ही करता का असं रेडी टू ईट गुलाबजामुन मला सांगा कमेंट करून, आणि कशी वाटली रेसिपी सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे कामी पडेल ह्यासाठी.
तर इथे बघा गुलाबजाम आपले रेडी झालेले आहेत आणि इतके टेस्टी झालेत माहिती आहे का, खूप म्हणजे खूपच मस्त. मी खाऊन दाखवतो मला, एकदम मऊ आहे ना, लुसलुशीत असे गुलाब झालेले आहेत. आणि तुम्हाला म्हणलंच मी की माझी फ्रेंड म्हणली होती की चितळेचं गुलाबजामुनचं एकदा करून बघ, खूपच टेस्टी झाले, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. चला आता वाजले 7:15 आणि मला जायचं आहे, ट्रेनिंग आहे माझं, तर ट्रेनिंग अटेंड करायचं आहे, त्यामुळे चला बाय.